श्रोते हो, संडे विथ देशपांडे या माझ्या पॉडकास्ट शो मध्ये आपलं मनापासून आणि खूप खूप स्वागत. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे, हसण्याचा आहे, हसवण्याचा आहे आणि हसता हसता विचार करण्याचा देखील आहे. कारण आता एक आपल्याला आवाज ऐकू येणार आहे, तो आपण ऐका, थोडा विचार करा आणि ओळखा.
रामराम मंडळी, काय म्हणताय? हे ब्रॉडकास्ट म्हणून जे काही देशपांड्यांचं आहे त्याच्यावर जरा बोलायचं म्हणून मी आलेलो आहे. बरं का मंडळी? रामराम मंडळी, रामराम.
अरे बापरे, अरे हा कुणाचा आवाज आहे? आवाज निळूभाऊंचा आहे, पण निळूभाऊ आता पॉडकास्टला तर येणं शक्य नाही. आणि हा आवाज ज्यांनी काढलेला आहे त्यांना आपण सगळेजण ओळखतोय आणि तेच आज आपले इथे स्पेशल गेस्ट म्हणून आलेले आहेत. बरोबर, आपल्या महाराष्ट्राचे लाडके हास्य सम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे.
नमस्कार नमस्कार.
आणि आज ते आपल्या या पॉडकास्टमध्ये स्पेशल गेस्ट म्हणून आपल्याशी संवाद साधणार आहेत. देशपांडे सर, आपलं या पॉडकास्टमध्ये एकदम कडक स्वागत.
धन्यवाद धन्यवाद, नमस्कार.
तर मित्रांनो, ज्यांनी आपल्या वेगळ्या शैलीतून सगळ्यांना खळखळून हसवलं अशा या हास्य सम्राट दीपक देशपांडे सर आज या शो मध्ये आल्यामुळे आजचा आपला पॉडकास्ट खऱ्या अर्थाने किंवा शब्दशः संडे विथ देशपांडे असाच ठरणार आहे आणि <laughs> हा फंडे देखील ठरणार आहे. मित्रांनो, आमचा हा संवाद पुढे नेण्याआधी मला काही सांगायचं आहे. सद्यस्थितीत वैतागलेल्या समाज मनावरील दुःखावर हलकेच फुंकर घालण्यासाठी विनोद हे खूप महत्वाचं माध्यम आहे. आणि मला शांताराम आठवलेंचे शब्द आठवतात, सौख्यासाठी जग तळमळते, सौख्यासाठी जग तळमळते, दुःख कुणाला कधी न टळते, जो हसला तो अमृत प्याला, हसण्यासाठी जन्म आपला. आणि हसणं हे पुण्यकर्म असेल तर हसवणं हे त्याहून अधिक पुण्याचं काम आहे असं मला वाटतं.
क्या बात.
माणसाला भाषा येण्यापूर्वी हसता येतं. हसे ही मानवाची मूलभूत प्रवृत्ती आहे आणि त्यावरच विनोदाची इमारत उभारली गेली आहे. जीवनातील विसंगती, विकृती यांच्याकडे दयाबुद्धीने पाहतो तो विनोदी. विनोद हे दोष मांडण्याचं प्रभावी साधन आहे. विनोद ही वाङ्मयातील अहिंसा व शिव्या ही वाङ्मयातील हिंसा होय, अशा शब्दात आचार्य अत्रे यांनी आपल्या विनोदगाथेमध्ये विनोदाचं व्याकरण आपल्या समोर अत्यंत सुंदररित्या उलगडून दाखवलेलं आहे आणि ते आजही किती समर्पक आहे हे ते पुस्तक वाचल्यानंतर नक्की उमगतं. विनोद हा सामाजिक रस असून तो सर्व समाजात उघड करून दाखवता येतो. विनोद हा माणसाचे दोष दाखवतो, माणसांचा दोषांसकट असलेला चांगुलपणा देखील मान्य करतो.
Sample complete. Ready to continue?